shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 मार्च 2024, वार रविवार आणि उद्या आलेली आहे होळी पौर्णिमा. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी असे कोणते उपाय होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत आणि होळीमध्ये न चुकता आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण म्हणून होळी सणाकडे बघितले जाते. असत्यावर सत्याचा विजय, वाईटावर चांगुलपणाचा विजय हे या सणाचे प्रतीक आहे. तर अशी ही फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे होळी म्हणून साजरी केली जाते. तर आपल्याला या दिवशी कोणकोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊयात. तसं तर प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरातली सकारात्मक ऊर्जा वाढावी यासाठी आपण उपाय करत असतो. तसंच याही पौर्णिमेला आपल्याला भरपूर असे उपाय करायचे आहेत, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी वाईट शक्तींचा नाश होतो, त्यामुळे घरात तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे उपाय तुम्हाला करायचे आहेत. या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर गाईच्या शेणाने तुम्हाला घराच्या अंगणात सडा टाकायचा आहे आणि सडा टाकणं शक्य नसेल तर थोडासा जो परिसर आहे अंगणातला तिथे तुम्ही शेणाने सारवायचं आहे आणि त्यावरती रांगोळी काढायची आहे. जसं गोमूत्र महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, अगदी त्याच प्रकारे शेणाने सारवलेलं अंगणसुद्धा लक्ष्मीला आकर्षित करतं. त्यामुळे हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर आपण प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करत असतो. यावर साचलेली धूळ, जाळी, जळमटं स्वच्छ करत असतो. अगदी त्याचप्रमाणे होळीच्या पौर्णिमेला सुद्धा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचा आहे. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये वाईट शक्तींचा नाश होत असतो आणि या दिवशी तुम्ही केलेले उपाय तोडगे त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा वाईट शक्तींचा प्रवेश होत नसतो. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला हळदीने, कुंकवाने किंवा अष्टगंधाने मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. लाल स्वस्तिक जे आहे ते लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काढत असतात आणि त्यानंतर हळदीने स्वस्तिक हे तुमचा गुरुग्रह प्रबळ व्हावा यासाठी काढत असतात आणि केशरयुक्त अष्टगंधाने काढलेलं स्वस्तिक तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत करत असतं. यापैकी कुठल्याही एका वस्तूचा वापर करून तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा या तिन्ही गोष्टींना एकत्र मिक्स करून तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढू शकता. त्यानंतरचा सगळ्यात प्रभावी उपाय जो आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो तो उपाय म्हणजे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करून आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे.
लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये वाईट शक्तींना प्रवेश करू देत नाही, त्यासाठी हा उपाय तुम्हाला होळी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा करायचा आहे. आता एवढंच करून तुम्हाला चालणार नाही, तर या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला या उंबरठ्यावरती गुलाल टाकायचा आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला गुलाल घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल की कलर टाकला तर नाही चालणार का? नाही, गुलालाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर गुलाल असेल तर तो गुलाल तुम्हाला उंबरठ्यावरती टाकायचा आहे. होळीच्या दिवशी होळीमध्ये गुलालच अर्पण करत असतात, कुठलेही रंग अर्पण करत नसतात. दुसऱ्या दिवशी जी रंगपंचमी असते त्या दिवशी तुम्ही रंगांचा वापर करू शकता, पण होळीच्या दिवशी तुम्हाला होळीमध्ये सुद्धा गुलालच अर्पण करावा लागतो. त्यामुळे उंबरठ्यावर लेपन केल्यानंतर थोडासा गुलाल तुम्ही उंबरठ्यावरती टाकायचा आहे. त्यानंतरचा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती कवड्यांचं तोरण लावायचं आहे. तुम्हाला माहिती आहे महालक्ष्मींना कवड्या अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला कवड्यांचंच तोरण लावायचं आहे आणि तुम्ही ते दिवाळीलाच लावलेलं असेल तर ते तसंच तुम्हाला ठेवायचं असतं. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत कवड्यांचं तोरण दाराला लावलेलं नसेल तर तुम्ही फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती हे तोरण लावू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय तोही कवड्यांचाच आहे. त्यासाठी आपल्याला पिवळ्या 7 किंवा 5 कवड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुम्ही नवरात्रीमध्ये कवड्यांची पोटली तयार केली असेल तर त्याच कवड्या तुम्हाला काढायच्या आहेत. त्या कवड्यांना वेळोवेळी सिद्ध करणं महत्त्वाचं असतं. तर ह्या कवड्या मी नवरात्रीमध्ये एका पोटलीमध्ये ठेवल्या होत्या, त्याच कवड्या मी घेणार आहे. जर तुम्ही नवरात्रीमध्ये कवड्या ठेवलेल्या नसतील तर तुम्ही त्या 5 किंवा 7 कवड्या बाजारातून विकत आणा. पांढऱ्या कवड्या नाही चालत, पिवळ्याच लागतात. आणि जर तुमच्याकडे पांढऱ्या असतील तर त्यावरती थोडीशी हळद टाकू शकता. देव्हाऱ्यातल्या कवड्या वेगळ्या असतात आणि आपण ही जी पोटली बनवणार आहोत त्या कवड्या वेगळ्या असतात. आणि प्रत्येक वेळी त्या पोटलीमध्ये वेगळ्या कवड्या टाकायची गरज नाही, त्याच कवड्या तुम्हाला प्रत्येक वेळी काढायच्या, त्यांना सिद्ध करायचं आणि मग तुम्ही परत त्या जिथं होत्या तिथं ठेवायच्या असतात. तर कवड्या सिद्ध करण्यासाठी अशा प्रकारे हातात तुम्हाला कवड्या घ्यायच्या आहेत आणि मूठ बंद करायची आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं, एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर 16 वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर 16 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर एक माळ तुम्हाला shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे या कवड्या सिद्ध होतात. तर तुम्ही नुसत्या कवड्या देवघरात ठेवून चालत नसतात, तर या कवड्यांना वेळोवेळी सिद्ध करणं पण खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर तुम्ही जी होळी पेटवणार आहात त्यामध्ये तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक नारळ विकत आणायचा आहे, नवीनच नारळ तुम्हाला लागणार आहे. तर या नारळावरती तुम्हाला 2 नागवेलीची पानं घ्यायची आहेत. तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता घालवण्यासाठीचा अतिशय प्रभावी उपाय आहे. यासाठी तुम्हाला नागवेलीची पानं लागणारच आहेत, ती तुम्ही बाजारातून विकत आणा. या दिवशी केलेले सगळे प्रभाव उपाय जे आहेत ते खूप फायदेशीर असतात. आणि त्यासाठी तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्यांना फुलं असली पाहिजेत अशा 11 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत.
त्यानंतर तुम्हाला ह्या लवंगा नागवेलीच्या पानावरती ठेवायच्या आहेत. 11च लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर दुसरी एक गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कापूर. कापूर भीमसेनीच कापूर असावा असं नाही, तुमच्याकडे जो कापूर असेल तो तुम्ही कापूर घेऊ शकता. पण कापराची वडी घेत असताना 1, 3, 5, 7 अशा संख्येने तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा कापूरसुद्धा तुम्हाला नागवेलीच्या पानावरती ठेवायचा आहे. कापूर आणि लवंग जेव्हा आपण घेतो तर ह्या दोन्ही गोष्टी खूप खूप प्रभावी आहेत. यामुळे तुमच्या वातावरणातले सगळे जंतू मारण्याचं काम ह्या दोन्ही गोष्टी करत असतात. त्याचबरोबर घरातली निगेटिव्हिटी घालवण्याचं सुद्धा काम ह्या दोन्ही गोष्टी करत असतात. त्यामुळे या दोन गोष्टी तुम्हाला होळीमध्ये दहन करण्यासाठी घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 5, 7 बत्ताशेसुद्धा घ्यायचे आहेत. बत्ताशेसुद्धा यावरती तुम्हाला ठेवायचे आहेत आणि ते सगळं तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचं आहे. होळीमध्ये हे सगळं अर्पण करत असताना नारळाला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे विड्याचं पान ज्यावर तुम्ही 11 लवंगा आणि कापूर ठेवलेले आहेत ते नारळावरती ठेवायचे. त्यानंतर बत्ताशे जर तुम्हाला शक्य झाले तर बत्ताशे आणा, बत्ताशे कंपल्सरी नाही आहेत, पण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजे, नसतील तर तुम्ही विकत आणा. आणि ह्या सगळ्या ज्या आहेत त्या तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला होळीमध्ये टाकायची आहे ती म्हणजे साजूक गाईचं तूप. एक चमचाभर तूप असलं तरी चालेल. ते तूप तुम्हाला ज्या होळीचा दहन जिथे चालू आहे त्या होळीमध्ये तुम्हाला हे तूपसुद्धा अर्पण करायचं आहे. किंवा तुम्ही तुपात भिजवलेली फुलवात जी पेटवून त्यानंतर तुम्ही होळीमध्ये ती अर्पण करू शकता. त्यानंतर होळीच्या दिवशी जो सगळ्यात प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे दिव्याचा आहे. यासाठी तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे. या पंतीमध्ये तुम्हाला 2 जोड वाती घ्यायच्या आहेत, म्हणजे अशा 4 वाती घ्यायच्या आहेत. तर ह्या वाती कशासाठी घ्यायच्या आहेत तर आपल्याला द्विमुखी दिवा लावायचा आहे. कुठे लावायचा आहे तर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला अशा प्रकारे 2 पानं घ्यायची आहेत, त्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, कारण दिव्याला नेहमी आसन असावं, दिवा कधीही खाली ठेवू नये. त्यामुळे हे 2 विड्याची पानं घ्यायची, त्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती हा द्विमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. होळीच्या दिवशीचा सगळ्यात प्रभावी असा हा उपाय आहे. द्विमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. ज्या प्रकारे मी वाती दिव्यामध्ये टाकल्यात अगदी त्याच प्रकारे 2 तोंडं असली पाहिजे त्या दिव्याला. अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यावरती तुम्हाला कुंकू लावून घ्यायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला अख्खे काळे उडीद टाकायचे आहेत. तर या दिव्यामुळे काय होणार, तर या दिव्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी कृपा प्राप्त होणार. त्याचबरोबर जे आपण काळे उडीद टाकलेले आहेत त्यामुळे तुमच्या घरात जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. तर खूप प्रभावी असा उपाय आहे. हा दिवा तुम्हाला दिवसभर ठेवायचा आहे, जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालू द्या. संध्याकाळी परत थोडा वेळ तुम्ही लावू शकता आणि विझल्यानंतर तुम्ही हा दिवा नेऊन तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे.
हा दिवा तुम्हाला आठवणीने होळीमध्ये अर्पण करायचा आहे, कारण या दिव्यामध्ये तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता आलेली असते, त्यामुळे ह्या दिवा चुकूनही घरात ठेवू नका. तुम्ही जेव्हा होळी पेटवण्यासाठी बाहेर जाल संध्याकाळच्या वेळेस, त्यावेळेस तुम्ही हा दिवासुद्धा सोबत घेऊन जा आणि तुम्ही त्या होळीमध्ये या दिव्याला अर्पण करून द्या.
तर या सर्व उपायांसोबतच आपण दर पौर्णिमेला सत्यनारायणाची सेवा करतो. खूप सारे कमेंट होते की ताई सत्यनारायण कधी करायचं आहे, तर होळीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच प्रदोषकाळी सत्यनारायणाची सेवा तुम्हाला करायची आहे आणि यासोबतच होळीमध्ये न चुकता तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.